नमस्कार भक्त हो. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीयेस हरतालिकेची पूजा केली जाते. हिंदू धर्मातील महिला आणि मुलीही हे व्रत आवर्जून करतात. या व्रतासाठी विधिवत पूजा केली जाते. हे व्रत कसे करावे, या व्रताची कहाणी काय आहे आणि याची पूजा विधी सविस्तरपणे आज मी तुम्हाला सांगणार आहे. यावर्षी 6 सप्टेंबर रोजी हे व्रत आहे, म्हणूनच यथायोग्य पूजा केल्यास मनोचित फळ जरूर मिळेल. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी प्रणिता बोरकर पत्त्याने तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे डिव्हाइन मॅजिकल पॉवर. आता आपण जाणून घेणार आहोत हरतालिका व्रत कसे करावे. या दिवशी मुली व सुवासिनींनी सुवासिक तेल लावून स्नान करावे. सर्वप्रथम स्वतःला हळद कुंकू लावून देवासमोर विडे ठेवावे. अक्षता हळद कुंकू वाहून मनोभावे नमस्कार करावा. घरातील वडीलधाऱ्या मंडळींना नमस्कार करून नंतर पूजा प्रारंभ करावी. हरतालिका पूजेसाठी लागणारे साहित्य आपण पाहून घेऊया. इथे मी घेतला आहे पाट, तुम्ही चौरंग देखील घेऊ शकता. त्यावर मी अंथरला आहे लाल कपडा. यामध्ये घेतला आहे पार्वती आणि सखीची मूर्ती, सोबतच आहे शिवलिंग. तुम्ही वाळूचं शिवलिंग देखील बनवू शकता, पण वाळू अवेलेबल नसल्यामुळे मी शिवलिंग आणले आहे. या लागणाऱ्या साहित्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, नक्की बघा. गणपतीची मूर्ती घेतली आहे. जर तुमच्याकडे लहान मूर्ती नसेल तर तुम्ही पानाचा विडा देखील गणपतीचं स्वरूप म्हणून ठेवू शकता. जानवं घेतलं आहे, वस्त्र घेतलं आहे. हे आहे पंचामृत, ज्यामध्ये असतं दूध, दही, साखर, मध आणि तूप. हे सर्व मिक्स करून पंचामृत तयार होते. नैवेद्यासाठी घेतले आहे साठ, खडी साखर, काजू आणि गूळ खोबरं. सोबतच पार्वती आणि सखीची ओटी भरण्यासाठी वाण घेतला आहे. हे हरतालिका व्रताचे पुस्तक आहे. ही आहेत हरतालिकेच्या पूजेत लागणारे 16 प्रकारची पत्री, ज्यात येतं बेल, आगाडा, मधुमालती, दुर्वा, चाफा, कणेर, बोर, रुई, तुळस, आंबा, डाळिंब, धोत्रा, जाई, मारवा, बकुळ, अशोकाची पाने असे मी 16 प्रकारची पाने घेतले आहेत आणि मक्याचे कणीस घेतले आहे.
ही आहेत वेगवेगळ्या प्रकारची फुले, ज्यात जास्वंद, गोंडे, पांढरे फूल, अष्टर, गुलाब. तुम्हाला आवडतील ते फुले तुम्ही घेऊ शकता. तसंच गजरा, वेणी, दुर्वा, तुळशीपत्र आणि बेलपान. गणपती बाप्पाचा अभिषेक करण्यासाठी आपल्याला तामण लागणार आहे. ही आहे रांगोळी. नैवेद्यासाठी 5 प्रकारची फळे घेतले आहेत, ज्यात सफरचंद, मोसंबी, केळी, पेर, डाळिंब आहे. इथे घेतले आहे हळद, कुंकू, अष्टगंधा, बुक्का, कापूर आणि तांदूळ. हे आहे पंचारती. तुम्ही तुपाच्या दिव्याने देखील आरत करू शकता. विड्यांसाठी लागणारे साहित्य घेतले आहेत, ज्यात आहे पानं, बदाम, हळकुंड, सुपारी, नाणी, अक्रोड आणि खारीक. इथे घेतले आहे आपण 2 समई, उदबत्ती लावण्यासाठी माचीस, उदबत्ती, घंटी, तुपाचा दिवा, उदबत्तीचे स्टँड, फुलपात्र, 2 पळी घेतले आहेत, पाण्याने भरलेला तांब्या. तर शिवलिंगाचा अभिषेक करण्यासाठी एक प्लेट आहे. हे आहे बसण्यासाठी बैठक आणि हात पुसण्यासाठी व मूर्ती पुसण्यासाठी रुमाल. सर्वप्रथम जिथे तुम्ही पूजा मांडणार आहात ती जागा स्वच्छ करून घ्या व तिथे रांगोळी काढा. रांगोळीवर हळद पिंजर वाहा. आता त्यावर पाट ठेवून घ्या, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. पाटावर लाल कपडा अंथरून घ्या. तिथेच दोन्ही साईडला विड्याची पाने ठेवायची आहेत, त्यावर आपली समई ठेवली जाते. आता दीप प्रज्वलन करून घ्या. इथे आपल्याला तांदळाच्या 3 राशी करून घ्यायच्या आहेत. एक पार्वती मातेसाठी, दुसरे राशी सखीसाठी आणि तिसरे गणपतीसाठी. तांदळाची राशी म्हणजेच बसण्यासाठी आसन असते. गणपती बाप्पाचा अभिषेक करण्यासाठी तामण घ्या, त्यामध्ये गणपतीला विराजमान होऊ द्या. सर्वात आधी आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
आता पंचामृताने अभिषेक करून घ्या. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. अभिषेक चालू असताना तुम्ही गणपती बाप्पाचे हे श्लोक म्हणू शकता. आता पुन्हा पाण्याने अभिषेक करा, म्हणजेच आपल्याला पाण्याने स्नान घालायचे आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. अशा प्रकारे बाप्पाला आता स्नान घालून घ्या. आता स्वच्छ कपड्याने पुसून घ्या. हे अभिषेक केलेल्याचं पाणी तुम्ही कुंडीमध्ये ओतू शकता. आता गणपती बाप्पाची स्थापना करा. बाप्पाला अष्टगंध लावून हळद कुंकू व अक्षता वाहा. जानवं घाला. त्यानंतर वस्त्रही घाला. फूल दुर्वा वाहून घ्या. आता गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा. जिथे तांदळाच्या 2 राशी आहेत तिथे पार्वती आणि तिच्या सखीला स्थापन करा. त्यांच्यासमोर एक छोटेसे तामण ठेवा. त्यामध्ये आपल्याला शिवपिंडी ठेवायची आहे. आता समोर 5 विडे मांडा. बाप्पासाठी पण एक विडा मांडा. आता सर्व विड्यांवर 1 रुपयाचे नाणे ठेवून घ्या. त्यावर सुपारी ठेवा.
नंतर बदाम ठेवून घ्या. सगळ्या विड्यांवर हळकुंड ठेवा. खारीक सुद्धा ठेवा. अक्रोड ठेवा. आता सर्व विड्यांवर हळद पिंजर व अक्षता वाहून घ्या. आता आपण पार्वती व तिच्या सखीची पूजा करणार आहोत. तर सर्वप्रथम हळद पिंजर व अक्षता वाहून घ्या. नंतर दोघींनाही वस्त्रे घालून घ्या. दोघींच्याही केसांवर गजरे माळून घ्या. आता गुलाबाचे फूल अर्पण करा. दोघींचीही साज शृंगाराने ओटी भरून घ्या. त्यानंतर नमस्कार करावे. आता आपल्याला शिवलिंगाचे अभिषेक करायचे आहे. त्यासाठी आधी पाण्याचा अभिषेक केला जातो. ओम नमः शिवाय म्हणून तुम्ही अभिषेक करू शकता. त्यानंतर पंचामृताचा अभिषेक करा. ओम नमः शिवाय. पुन्हा एकदा पाण्याने अभिषेक करा. ओम नमः शिवाय. अभिषेक झाल्यावर अबीर, गुलाल, अक्षता वाहा. बेलपत्र वाहा, फुलं वाहा.
शंकराच्या पिंडीला देखील वस्त्रे वाहून घ्या. आता घंटी पूजन करून घ्या. घंटीला हळद, पिंजर, अक्षता वाहून फूल वाहून घ्या. दीप पूजन देखील करून घ्या. तशाच प्रकारे हळद, पिंजर, अक्षता वाहून फूल वाहून घ्या. 16 प्रकारची पत्री अर्पण करा. त्यांची पूजा करून नमस्कार करून घ्या. हे आहे हरतालिका कथेचे पुस्तक. यामध्ये संपूर्ण पूजाविधी दिलेली आहे. 5 प्रकारची फळे नैवेद्य म्हणून अर्पण करा. सोबतच मक्याचे कणीस, खडी साखरेचा नैवेद्य, काजूचा नैवेद्य आणि हे आहे साठ. आता तुपाच्या दिव्याने ओवाळून घ्या. तुम्ही पंचआरतीने देखील ओवाळून घेऊ शकता. आता अगरबत्ती दाखवून घ्या. अगरबत्ती दाखवून झाली की ती तिथे स्टँडमध्ये लावून घ्या. अशी केली आपण साधी सरळ सोपी पद्धतीने हरतालिकेची पूजा.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
आता नमस्कार करून घ्या. तर तुम्हाला ही पूजा कशी वाटली मला नक्की सांगा. कुमारिकेने इच्छित वर मिळवण्यासाठी तर सुवासिनीने अखंड सौभाग्य लाभू दे अशी प्रार्थना करावी. दिवसभर कडक उपवास करावे. शक्य नसल्यास फलाहार करावा. या दिवशी आगीवर बनवलेला कोणताही पदार्थ खात नाही. नंतर रात्रभर झिम्मा, फुगडी, टिपऱ्या, गोफ इत्यादी खेळ खेळत जागरण करून हरतालिकेची कथा ऐकून आरती करून 12 नंतर रुईच्या पानावर दही घालून ते चाटावे. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करून ते लिंगे विसर्जन करावे. आता आपण जाणून घेऊया हरतालिकेची कहाणी. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. पार्वतीने शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगले व्रत कोणते?
श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असे एखादे व्रत असेल तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईने आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसं नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरतालिका व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. ते तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्याने मी तुला प्राप्त झालो. ऐक, हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं. ते तू पूर्वी कसं केलंस ते मी तुला आता सांगतो. मी तुला प्राप्त व्हावे म्हणून तू लहानपणी मोठं तप केलंस. 64 वर्ष तर झाडाची पिकली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या पित्याला फार दुःख झाले व अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्यांना चिंता पडली. इतक्यात तिथे नारद मुनी आले. हिमालयाने त्यांची पूजा केली व येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी. तो तिचा योग्य पती आहे. त्यानेच मला तुझकडे मागणी घालण्यास पाठवले आहे, म्हणून मी इथे आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्याने ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून विष्णूकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या पित्याने ही गोष्ट तुला सांगितली. तू रागवलीस. असं पाहून तुझ्या सखीने रागवण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवा वाचून मला दुसरा पती करणं नाही असा माझा निश्चय आहे. असं असून माझ्या वडिलांनी मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे. याला काय उपाय करावा? मग तुला तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात नेलं. तिथे गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथं माझं लिंग पार्वतीसह स्थापिलस. त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्याने इथले माझे आसन हलले. नंतर मी तिथे आलो, तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितले. तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावं, याशिवाय दुसरी इच्छा नाही. ती गोष्ट मी मान्य केली. नंतर मी गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा विसर्जन केलीस. मैत्रिणीसह त्यांचं पारण केलंस. इतक्यात तुझे पिता तिथे आले. त्यांनी तुला इकडे पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व हकीकत सांगितलीस. पुढे त्यांनी तुला मलाच देण्याचं वचन दिले. तुला घेऊन घरी गेले. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून तुला मला अर्पण केले. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली.
याला हरतालिका व्रत असे म्हणतात. हरतालिका व्रत का करावे, चला जाणून घेऊया. अखंड सौभाग्य राहावे ह्यासाठी हरतालिकेचे व्रत केले जाते. पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी उपवास केला जातो. हरतालिका व्रत सर्व पाप व कौटुंबिक चिंतांना दूर करणारे आहे. इच्छेनुसार पती मिळावा ह्यासाठी मुलीही या व्रताचे पालन करतात. महाभारत काळातही हे व्रत पाळण्यात येत होते, याचा संदर्भ आढळतो. भगवान श्रीकृष्णाने राज्यप्राप्तीसाठी, धनधान्याच्या समृद्धीसाठी कुंतीस या व्रताचे पालन करण्यास सांगितले होते. यामध्ये 13 वर्षापर्यंत शिवपार्वती व श्री गणेशाचे ध्यान करण्यात येते. 14व्या वर्षी व्रताचे उद्यापन करण्यात येते. तर असे हे व्रत खूप विशेष आणि महत्त्वाचे आहे. तुम्हा सर्वांना हरतालिकेच्या खूप शुभेच्छा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला भेट देत राहा.